युपीएससी ही देशातली सर्वात अवघड परीक्षा आहे. युपीएससी परीक्षा पास करून I A S आणि I P S officer होऊ शकतं. आपण कोणत्याही वयात यशस्वी होऊ शकतो. शिक्षणासाठी कोणतंही वय नसतं, हे सिद्ध केलंय निसा उन्नीराजन यांनी. त्यांनी चाळीसाव्या वर्षी युपीएससी परीक्षा क्रॅक केली. कितीही संकट आली तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली आणि दोन हजार चोवीस मध्ये सातव्या प्रयत्नात त्यांना एक हजारावी रँक प्राप्त झाली आहे. त्यांनी वयाच्या पस्तीसाव्या वर्षी युपीएससी परीक्षेची तयारी केली. या वयात काहीही करायची इच्छा नसते. त्या वयात त्यांनी युपीएससी सारखी अवघड परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या मुली आणि नवऱ्याच्या सपोर्टमुळे एवढं मोठं यश मिळवलंय. त्यांचे आई वडील रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत. निसा यांना अनेकदा अपयश मिळालं तरीही त्यांनी हार मानली नाही. प्रत्येक अपयशाने त्यांना काही ना काही शिकवलं, असं निसा यांनी सांगितलंय. प्रत्येक वेळी त्यांना काही ना काही प्रेरणा मिळाली. निसा यांनी दिव्यांग कॅटेगरीमधून हे यश मिळवलंय. निसा यांनी तिरुवनंतपुरम येथील एका कोचिंग सेंटरमधून स्पर्धा परीक्षेची तयारी केली. यासोबत त्यांना कोट्टायमचे उपजिल्हाधिकारी रणजित यांच्याकडून प्रेरणा मिळाली. निसा यांना या प्रवासात अनेक अडचणी आल्या, परंतु त्यांनी कधीच हार मानली नाही. स्वतःला सिद्ध करण्यासाठी दिवस रात्र मेहनत केली, त्यामुळे त्यांना हे यश मिळालंय. आता निसा I A S होण्यासाठी तयार आहेत. त्यांचा हा प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरेल.